मंडळी, अवकाळी पाऊस पूर्व मान्सून पाऊस अजूनही कायम पाहायला मिळत आहे. काही जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट तर काही भागांना ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. विदर्भ आणि मराठवाड्यात विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. ताशी पन्नास ते साठ किलोमीटर वेगाने वारे वाहण्याचा अंदाज आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, हिंगोली, नांदेड, परभणी या जिल्ह्यांना पावसाचा इशारा देण्यात आलाय. पुणे, अहमदनगर, नाशिक, सोलापूर जिल्ह्यातही पावसाची शक्यता आहे. तर विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये वादळी पावसाची शक्यता आहे. मान्सून पुढे सरकण्यासाठी पोषक परिस्थिती तयार झाली असल्याने आज अर्थातच बावीस मे दोन हजार चोवीसला मान्सूनने दक्षिण अरबी समुद्राचा काही भाग, मालदीवचा आणखी काही भाग, कोमोरिन क्षेत्र, दक्षिण बंगालचा उपसागर, अंदमान आणि निकोबार बेटे आणि अंदमान समुद्राचा भाग व्यापलाय. I am डीने केरळमध्ये अठ्ठावीस मे ते तीन जून या कालावधीत यंदा मान्सून आगमन होणार असं स्पष्ट केलंय. एकंदरीत येत्या काही दिवसातच मान्सूनचे भारताच्या मुख्य भूमीत आगमन होणार आहे. केरळमध्ये पोहोचल्यानंतर मान्सून गोव्यात दाखल होणार आहे.